हॅलो हा हा नमस्कार सर मी सरकार मान्य देशी दारू दुकानामधून साक्षी बोलते हा बोला गे मॅडम तुम्ही दारू प्यायला आता येऊ शकताय का रज आता थोडा टाइम हा अॅक्च्युली काय झालंय तुमचा दारू पिण्याचा टायमिंग संपलेला आहे त्यामुळे तुम्ही लवकर येऊन दारू पिलात तर बरं होईल नाही येतो नाही काय अडचण आहे मॅडम हा तुमचं मात्र असं झालंय बरं का कि ती गाडीची सर्व्हिसिंग संपल्यावर कसं ती मॅडम फोन करते की तुमची गाडी सर्व्हिसिंग आली येऊन करून जाता का राव तसं तुम्ही काय अपडेट झालाय काय आता हो आमच्यात हे नवीन अपडेट आलेलं आहे की सरकारकडूनच अपडेट आहे की कुठलाच आमचा ग्राहक बिना दारू पिता राहिला नाही पाहिजे बरोबर त्यांना सगळ्या सुखसोयी व्यवस्थित टायमिंग वर पोहोचल्या पाहिजेत म्हणून रिमाइंड करण्यासाठी तुम्हाला हा सर कॉल होता हायला एक नंबर काम झालंय म्हणजे आता मला भीती पुढे कळत जाईल की बाबा आपला दहा टायमिंग आल्यावर कंपनीचा फोन येईल हो। अडचण नाही किती ते किती चालू आहे आपलं पहाटे पाच वाजल्यापासून संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत सुरू आहे चालतं येऊन जातो काय नंबर मी लावा लागेल काही गरज नाहीये तुम्ही आल्यावरती मला एकदा फक्त कॉल करा आल्यानंतर काशीने काय निघलोच लागे आलोच ठीक आहे बाय बाय सर हा